नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रबंधभूमीच्या ओळख बाजारभावांची यामध्ये मी वैभव भांबर आपले सर्वांचे स्वागत करतो. प्रबंधभूमीने एक नवीन उपक्रम सुरू केला आहे, ज्यामध्ये आपल्याला नाशिक जिल्ह्यातील ठराविक बाजारपेठेंची, त्यामध्ये विकल्या जाणाऱ्या शेतीमालाचे बाजारभाव आपल्यापर्यंत पोहोचवण्याची एक जबाबदारी प्रबंधभूमीने उचललेली आहे. यामध्ये आपल्याला पिंपळगाव मधील कांदा मार्केट असेल, त्याच पद्धतीने चांदवड येथील कांदा मार्केट असेल, तसेच लासलगाव येथील कांदा मार्केट, तसेच इतर भाजीपाला मार्केट या सर्वांचे बाजारभाव आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. यामध्ये आज आपण सुरुवातीला बघू पिंपळगाव बाजार समिती आणि चांदवड बाजार समिती यांचे आपण बाजारभाव बघणार आहोत. आजचे उन्हाळ कांद्याचे बाजारभाव जर बघितले तर पिंपळगावमध्ये उन्हाळ कांद्याला कमीत कमी 725 रुपये तर जास्तीत जास्त 1545 रुपये इतके भाव होते. सरासरी 1301 रुपये हा उन्हाळ कांद्याचा भाव होता. त्याच पद्धतीने लाल कांद्याला पिंपळगाव मार्केटमध्ये कमीत कमी 1000 रुपये तर जास्तीत जास्त 1861 रुपये बाजारभाव होता. सरासरी बाजारभाव 1551 रुपये होता. तसेच लाल कांद्याच्या गोल्टीचा बाजारभाव कमीत कमी 200 रुपये तर 840 रुपये हा जास्तीत जास्त बाजारभाव होता. सरासरी बाजारभाव 601 रुपये इतका होता. हे आपण पिंपळगाव बाजार समितीतील बाजारभाव बघितले. आता आपण चांदवडमधील कांद्याचे बाजारभाव बघू. चांदवडमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 525 रुपये बाजारभाव तर जास्तीत जास्त 1676 रुपये बाजारभाव भेटला. सरासरी हा 1400 रुपये बाजारभाव भेटलेला आहे लाल कांद्यासाठी. लाल गोल्टीला कमीत कमी 200 रुपये तर जास्तीत जास्त 1465 रुपये इतका बाजारभाव भेटला. सरासरी लाल गोल्टीला 600 रुपये इतका बाजारभाव होता. उन्हाळा कांद्याला चांदवड बाजार समितीमध्ये कमीत कमी 200 रुपये तर जास्तीत जास्त 1306 इतका उन्हाळा कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे. त्याच पद्धतीने आपण जर मका या पिकाचे बाजारभाव बघणार आहोत. मका पिकाला पिंपळगाव बाजार समितीमध्ये, पिंपळगाव बाजार समिती म्हणजे पिंपळगाव बाजार समितीची उपबाजार समिती पालखेड येथे आहे. तेथील आपण सोयाबीन पिकाचे जर सोयाबीन आणि मका पिकाचे भाव बघू. मकाला कमीत कमी 2037 रुपये भाव होता तर जास्तीत जास्त 2150 रुपये हा बाजारभाव होता. सरासरी बाजारभाव हा 2125 रुपये इतका होता. त्याच पद्धतीने सोयाबीन पिकाला 4561 रुपये तर जास्तीत जास्त 4700 इतका भाव होता. सरासरी सोयाबीन पिकाचा 4680 इतका बाजारभाव होता पिंपळगाव बाजार समितीमध्ये. तसेच आपण जर चांदवड बाजार समितीमध्ये बघितलं तर चांदवड बाजार समितीमध्ये मका पिकाला कमीत कमी 1902 रुपये, जास्तीत जास्त 2215 रुपये, सरासरी 2080 रुपये इतका मका पिकाचा हा भाव होता. आणि सोयाबीन पिकाचा चांदवड मार्केटचा बाजारभाव हा 4301 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 4535 रुपये इतका होता. शेतकरी मित्रांनो, यापुढे आपण अशाच पद्धतीने बाजारभावाचे अपडेट देणार आहोत. यामध्ये आपण भाजीपाला पिकांचे देखील यापुढे अपडेट देणार आहोत, ते आपण उद्यापासून सुरुवात करणार आहोत.
या पद्धतीचे बाजारभाव आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी जर तुम्ही प्रबंधभूमीला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजचे बाजारभावांची अपडेट आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचेल. प्रबंधभूमीसाठी मी वैभव भांबर, तसेच बातमी संकलनासाठी योगेश शिंदे.